नमस्कार मंडळी, सध्या आता काजूचा सीझन चालू आहे आणि ह्या अशा बिया अख्ख्या आपल्याला मिळाल्या तर ते काजूगर कसे काढावे त्यासाठी हा संपूर्ण व्हिडिओ आहे. आता काजूगर काढताना शक्यतो विळीचा वापर करावा आणि हे बघा, हे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे बी ही उलट्या साईडने विळीवर ठेवून पटकन अशी त्याला काप द्यावी. अशा पद्धतीने ह्या बिया कट करून घ्यायच्या. थोडं काळजीपूर्वक करून घ्यायचे आहे. ते बीवरला चीक असते, त्यामुळे कट करताना शक्यतो काजूच्या आवरणालाच फक्त हात लावायचा आहे, मध्ये हात लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आता या पद्धतीने सगळ्या बिया आपण कट करून घेतल्या की एक प्लास्टिकची पिशवी घ्यायची, एका हातालाच फक्त आपल्याला लावायचा आहे आणि त्याला रबर लावायचा जेणेकरून ती पिशवी सटकणार नाही, फक्त एका हाताला. आणि असं टोकदार सुरीच्या साहाय्याने किंवा दाभण असतं त्या साहाय्याने असे बी पकडायची व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आणि एक एक गर असा काढून घ्यायचा. अगदी सहज असे गर हे निघून जातात. ह्या अशा सर्व आता बियांचे गर काढून झालेले आहेत आणि आता या बिया स्टोअर करून ठेवायच्या आहेत. आता या बियांच्या वरती अजून एक आवरण असतं, ज्या गरम पाण्यामध्ये टाकून पण, गरम म्हणजे शक्यतो कोमट पाण्यामध्ये टाकूनसुद्धा निघते किंवा आता ह्या इझिली पण अशा हाताने जर काढल्या ताज्या असताना बिया तर त्या अशा निघतात. आता ह्या बियांना चीक असतं तर वरचं आवरण काढून झाल्यानंतर पुन्हा एकदा गरम पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला ह्याची भाजी करायची आहे. धन्यवाद.